यांचे सर्वस्वाहा हरिभक्त पारायण श्रीमान ऋषिकेश महाराज टाले हे करतील, त्यांना विनंती करतो. आजच्या यजमानाचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. आणि ज्यांची सेवा या गुरुवारच्या महापर्वावर अतिशय सुंदर अशी सेवा हरिपाठ रूपी मंडळ खूप सुंदर या ठिकाणी आहे. अकोला जिल्ह्यातील तालुका मंगरूळ मूर्तिजापूर किनखेडा या गावातील अतिशय सुंदर असं मंडळ आहे आणि त्यांनी आपली सेवा रूपी पावली रूपी सेवा आज श्रीच्या चरणी समर्पित केली, त्याबद्दल जय बजरंग हरिपाठ संप्रदायिक भजनी मंडळ यांच्या संस्थानाच्या वतीने या ठिकाणी खूप खूप धन्यवाद करतो आणि आपली अशी सेवा या संस्थानाला अविरत या ठिकाणी लाभत राहो. अतिशय सुंदर अशा सर्व या संस्थानाला बाहेर जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील तसेच बाहेर जिल्ह्यातील सुद्धा या संस्थानाला हरिपाठ संप्रदायिक भजनी मंडळाने सेवा नोंदवलेली आहे. त्यापैकी एक सेवा आजची त्यांची चौथी सेवा या ठिकाणी आहे. सुंदर अशी सेवा त्यांच्या मंडळाची आहे. सर्व मंडळातले सर्व बाल तरुण या मंडळामध्ये आहे. सुंदर अशी हरिपाठ रूपी त्यांनी सेवा श्रीच्या चरणी समर्पित केल्याबद्दल त्यांचं सुद्धा या ठिकाणी संस्थानाच्या वतीने सत्कार त्यांच्या काही मंडळातील सर्वस्वा जे काही आहेत त्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. हरिभक्त पारायण गजानन महाराज टाले यांना विनंती करतो, त्यांनी आपलं सम-, समोर आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारावा ही विनंती. टाले सचिन या माऊली. तसेच गायन मृदंगाचार्य कोण आहे? हरिभक्त पारायण अक्षय महाराज यांना विनंती करतो, त्यांनी सुद्धा समोर यावं. त्यांचा सत्कार आजचे यजमान श्रीमान म्हात्रे भाऊ करतील असं त्यांना विनंती करतो. दोन्ही या ठिकाणी प-, कुठे गेले? हा, म्हात्रे सत्कार घ्या, ते एक माझ्या मांग आहे तुमच्या. या अक्षय महाराज या. सुंदर असं भजनी मंडळ या ठिकाणी सांप्रदायिक भजनी मंडळ आहे. सर्व भक्तांना विनंती, या मंडळाकरिता त्यांनी सेवा या ठिकाणी समर्पित केल्याबद्दल सर्वांनी त्या मंडळाचं टाळ्या स्वागत करायचं आहे. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. सर्व भक्तांना या ठिकाणी सांगण्यात या ठिकाणी आनंद आहे. हा जे काही तेवीस मंडळाच्या सेवा या ठिकाणी संस्थानाला नोंदवलेली आहे त्यापैकी हे एक मंडळ आहे. निशुल्क अशी ही सेवा त्यांची या संस्थानाला लाभत राहते आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा या ठिकाणी सेवा घडत राहू ही श्रीचरणी प्रार्थना. दिलेल्या सेवेबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. एक शेवटचा सत्कार या ठिकाणी विनयगिरी बाबाचा आहे, मानाचा सत्कार या ठिकाणी आहे. मी या ठिकाणी विनयगिरी महाराजांना विनंती करतो, हरिभक्त पारायण बाळकृष्ण महाराज गांजरे यांना विनंती करतो, त्यांनी कृपया समोर यावं, आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारावा ही विनंती.
घ्या बाबा विनिगिरी बाबा सत्कार घ्या. सर्व भक्तांनी शांततेत एका रांगेमध्ये दर्शन सोहळा करून प्रसादाच्या वारीमध्ये लागायचं आहे. सर्वांनी महाप्रसाद घेऊन जावं अशी मात्र या ठिकाणी विनंती आहे. आणि या ठिकाणी सर्व भक्तांना एक विनंती आहे. प्रथमतः बाहेर गावून किनखेडा या ठिकाणी मूर्तिजापूर तालुक्यातून जिल्हा अकोला यामधून अकोल्यामधून या ठिकाणी आपली सेवा हरिपाठरूपी सेवा देण्याकरिता या ठिकाणी आलेले आहेत. पाण्याचं वातावरण आहे. प्रथमतः वारकरी मंडळी जे काही आहे टाळकरी मंडळी त्यांना दर्शन सोहळा करून प्रसादाच्या वारीमध्ये लागू द्यावं ही विनंती. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. जय बजरंग हरिपाठ सांप्रदायिक भजनी मंडळ यांना विनंती आहे. आपल्या मंडळासह सर्वांनी दर्शन सोहळा करून कोणी उठणार नाही, माऊली खाली बसा. हरिपाठ भजनी मंडळ या ठिकाणी बाहेर गावून आलेलं आहे. दोर या ठिकाणी आलेला आहे आपली सेवा देण्याकरिता. पाण्याचं वातावरण आहे. सर्वांनी दर्शन सोहळा करून प्रसादाच्या वारीमध्ये प्रथमतः त्यांना लागू द्यावं ही विनंती. त्यानंतर भक्त मंडळी या ठिकाणी लागतील. सर्वांनी याची नोंद घ्यावी ही विनंती. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. यानंतर आजच्या पुष्पहार व तीर्थ तीर्थप्रसादाची सेवा ज्यांची या ठिकाणी लाभलेली आहे, नित्यनियमाने महाराजांना पुष्पहार व तीर्थप्रसादाची सेवा या ठिकाणी आजचे जे काही सेवेकार आहेत चिरंजीव प्रतीक राजू ठाकरे राहणार वंदीनगर बायपास कारंजा, चिरंजीव हरिओम गजाननराव गावंडे मुक्काम पोस्ट आरक तालुका मंगरुळपीर जिल्हा वाशिम, श्रीमान योगेश गजाननराव पोटपिटे राहणार पसरणी तालुका कारंजा जिल्हा वाशिम या तिन्ही या ठिकाणी आजच्या महाराजांना पुष्पहार तीर्थप्रसादाची सेवा या ठिकाणी आहे. तसेच या भक्त ज्या भक्तांना येणाऱ्या कुठल्याही दिवसाला कुठल्याही वाराला आपल्या पाल्याच्या किंवा आई वडिलांच्या वाढदिवसानिमित्त सेवा तीर्थप्रसाद व पुष्पहाराची सेवा या ठिकाणी घ्यायची असेल त्यांनी कृपया सेवा घ्यावी, सेवा द्यावी ही विनंती. सेवा नाममात्र पाचशे एक रुपयाची आहे. नित्यनियमाने पुष्पहार व तीर्थप्रसादाची सेवा या ठिकाणी आहे. तसेच येणाऱ्या कुठल्याही गुरुवारला महाप्रसादाची सेवा ज्या भक्तांना घ्यायची असेल त्यांनी कृपया आपल्या परिवाराची नोंदणी करून महाप्रसादाची सेवा घ्यावी, सेवा द्यावी ही विनंती. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
गजानन महाराज की जय. किती वेळची पसरती हात, किती वेळची पसरती हात, घ्या प्रसाद पंढरीनाथ, घ्या प्रसाद पंढरीनाथ. प्रसादाची गर्दी झाली, दर्शनाची लागली बारी. प्रसादाची गर्दी झाली, दर्शनाची लागली बारी. गर्दी झाली महाद्वारात, गर्दी झाली महाद्वारात, घ्या प्रसाद पंढरीनाथ, घ्या प्रसाद पंढरीनाथ. किती वेळची पसरती हात, किती वेळची पसरती हात, घ्या प्रसाद पंढरीनाथ, घ्या प्रसाद पंढरीनाथ. वैराग्याचा.